सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आपण सर्वजण एका नवीन व्हिडिओसोबत भेटलेलो आहे. सगळ्यांचे प्रॉब्लेम, सगळ्यांचे प्रश्न, सगळ्यांच्या शंकांचं निरसन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल. तुमच्या मनामध्ये भरपूर प्रश्न असतात आणि भरपूर जणांसोबत काहीसं असंच घडतं, जसं की खूप काही आपण करतो, म्हणजे कष्ट प्रत्येकजणच करत असतो, प्रत्येकालाच पैसा कमवायचा आहे किंवा आजकालची गरजच पैसा आहे, कारण पैशाशिवाय आजकाल काही सुद्धा आपण घेऊ शकत नाही किंवा पैशाला सर्वात जास्त महत्त्व आहे, कारण पैशामुळं आपल्या बऱ्याचशाच नीड्स ह्या पूर्ण होत असतात, बऱ्याचशाच गरजा असतात त्या पैशामुळेच पूर्ण होतात. त्यामुळे प्रत्येकजणच पैशाच्या मागे आज पळतोय, पण जो कमवलेला पैसा आहे त्याच्यामध्ये यश येत नाही किंवा जो आपण कमवतोय पैसा तो घरामध्ये स्थिर राहत नाही. असे अनेक उदाहरण आहेत, जसं की तुम्ही एक लाख कमवत असाल, दोन लाख कमवत असाल, पण महिन्याच्या शेवटी आपलं अकाउंट खाली असतं. म्हणजे एक लाख जरी कमवले, दोन लाख जरी कमवले, पन्नास हजार जरी कमवले, दहा हजार जरी कमवले, सगळ्यांची अवस्था, सगळ्यांची परिस्थिती शेवटी एकच असते. तर असं का होतं? तर कसं, लक्ष्मी माता स्थिर राहत नाही आपल्या घरात किंवा पैसा येण्याचा मार्ग एकच असतो. जसं की आपण जॉब करतो, आपण व्यवसाय करतो, म्हणजे प्रत्येकजण काही ना काहीतरी करत असतं, तर तो पैसा येतो, पण एकाच वाटेने पैसा येतो, इन्कम आपला एकच असतो, चांगला पण असतो काही काहींचा, काही काहींचा चांगला सुद्धा नसतो, आणि तो येतो एका वाटेने पण जाणाऱ्या वाटा त्याच्या अनेक असतात. तर असं का असतं? तर तो टिकत नाही घरामध्ये. आता तुम्ही सांगा, तुम्हाला एक लाख रुपये पगार आहे, तरी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम, म्हणजे खूप तुमचं देणं आहे, जसं की फ्लॅटचा हप्ता असतो, गाडीचा हप्ता असतो, तुमचं हॉटेलिंग असतं, तुम्ही सॅटर्डे संडेला कुठेतरी फिरायला जाता, म्हणजे अनावश्यक खर्च खूप तुम्ही करता आणि शेवटी म्हणता की पैसे राहत नाही. पण एक लाख रुपये कमवणाराच्या जवळ जेवढं सुख समाधान नाहीये तेवढं सुख समाधान वीस तीस हजार रुपये कमवणाऱ्या जवळ आहे, कारण त्याच्याजवळ अखंड लक्ष्मी प्राप्ती आहे. म्हणजे जो पण तो कमवतोय त्याच्यामध्ये तो समाधानी आहे आणि त्याची स्वप्न फार मोठी नाहीत किंवा तो त्याच्यामधनं सुद्धा सेव्हिंग करण्याचा प्रयत्न करतो किंवा त्याच्यामधून सुद्धा प्रत्येक गोष्टी गोष्टीचा बारकावा निरकावा अशी ती गृहिणी करत असते बरं का. म्हणजे पैसा कमवणं हे जबाबदारी किंवा पैसा कमवणं हे नवऱ्याचं काम आहे, पण ती लक्ष्मी टिकवून ठेवणं ही घरातल्या गृहिणीची, म्हणजे जी घरामध्ये बायको आहे तिचं काम आहे की आपल्या घरामधली लक्ष्मी आपण कशी टिकवून ठेवावी. तर कसं असतं की काही गृहिणी अशा आहेत की त्या एका रुपयाला रुपये जोडून संसार करतात किंवा त्यांची कुठेतरी बिशी असते, जसं की सोनाराच्या दुकानात असते किंवा सोसायटीमध्ये असते, म्हणजे त्या भरपूर काही गोष्टी चांगल्या करत असतात. म्हणजे त्या गृहिणींना तीस हजार रुपये सुद्धा त्या त्यांचं घर चालवून सुद्धा त्या सेव्हिंग करतात, कारण ती घरची लक्ष्मी असते आणि लक्ष्मी टिकवणं हे घरच्या लक्ष्मीच्याच हातामध्ये असतं. तर कसं असतं की एक लाख रुपये पगार असणाऱ्या जे असतो त्यांना त्यांचं कसं असतं तेवढं त्यांचा खर्च ते वाढवत जातात. जसं की मला आज एक लाख रुपये मी कमवते तर मी प्रत्येक सॅटर्डे संडेला बाहेर जाणार, प्रत्येक सॅटर्डे संडेला मी हॉटेलिंग करणार, प्रत्येक सॅटर्डे संडेला मी कुठंतरी लांब लॉंग ड्राईव्हवरती जाणार. म्हणजे ते खर्च त्या स्वतः वाढवतात. आणि कसं असतं माहितीये का, प्रत्येकाने प्रत्येक गोष्टीचा आनंद हा घेतला पाहिजे. पण लक्ष्मी माता ही चंचल आहे, ती लक्ष्मी कशी टिकवून ठेवावी हे सुद्धा आपल्या स्वतःच्या हातामध्ये असतं. कारण कसं असतं, तो पैसा कमवायला खूप मेहनत करावी लागते आणि जो मेहनत करतो त्याला माहिती असते की पैशाची किंमत किती मोठी असते. कारण एक एक रुपये कमवायला सुद्धा खूप त्रास होतो. जसे की बघा, माझा व्यवसाय आहे, मला प्रत्येक वेळी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवावं लागतं, मला ते प्रोजे प्रेझेंटेशन तुमच्यासमोर करावं लागतं, तुमच्या घरापर्यंत कुरिअरच्या मार्फतमधून ते पॅकिंग करून पाठवावं लागतं. कधी कधी तुम्हाला कुरिअर मिळत नाही, खूप काही गोष्टी होतात, कधी कुरिअर तुटफूट होतं, म्हणजे असंख्य त्याच्या पाठीमागं कष्ट असतात. आणि त्याच्यातून जो पैसा आपण कमवतो तो आपल्या कष्टाची कमाई असते ना. आपल्या कष्टाची कमाई, आपल्या कष्टाची जी लक्ष्मी आहे ती योग्य पद्धतीने योग्य मार्गी असायला पाहिजे, ना की ती चुकीच्या मार्गी. जसं की मी आज दिवसाला दोन तीन हजार रुपयाचा व्यवसाय केलाय, मी संध्याकाळी गेले मी हॉटेलला, मस्तपैकी हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं, जेवढे कमवले तेवढे हॉटेलमध्ये घालवून आले मी. तर ह्याला लक्ष्मी म्हणत नाही. जी लक्ष्मी आली ती मी टिकवून ठेवणं पण माझं काम आहे आणि ते टिकवण्यासाठी पण काही सेवा करणं सुद्धा माझं कर्तव्य आहे. जसं की बघा, खूप काही पैसा येतोय म्हणून तुम्ही से काही काही असं नाहीये की तुमच्याकडे आर्थिक प्रॉब्लेम आहे किंवा आर्थिक प्रश्न आहेत म्हणूनच देवाची किंवा लक्ष्मीची सेवा करावी. आपल्याकडे खूप काय आहे ते टिकण्यासाठी सुद्धा लक्ष्मी मातेची सेवा खूप गरजेची असते. कारण पैसा खूप येतो पण जाणाऱ्या वाटा अनेक असतात, जसं की दवाखाना असेल, अनावश्यक खर्च असतो आपला, जसं की काही ना काही तर आयुष्यामध्ये पैसा आला की संकट येतात, म्हणजे पैसा येतो पण तो लवकर निघून जातो. तर अशा वेळी काय होतं, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाहीये किंवा खूप काही गोष्टी अशा असतात की आपल्या हौशेपायी किंवा आपल्या शॉकपायी आपल्याला कर्ज काढून एखाद्या गोष्टी घ्याव्या लागतात. तर ठीक आहे, गरज असते आपलं स्वतःचं घर असावं, दार असावं, आपण इन्कम कमवतो, त्याचे हप्ते भरतो, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण खूप काही गोष्टी अशा ई एम आयवर घेतो, म्हणजे आपल्या कर्जाचा डोंगर आहे तो आपण स्वतः वाढवत जातो. मला काय वाटतं की आपल्याकडे जे आहे त्याच्यामध्ये आपण सुखी समाधानी राहू. प्रत्येक गोष्ट आपण घ्यायला पाहिजे, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगती सुद्धा करायला पाहिजे, पण आपल्या जीवाला किंवा आपल्या पतीला, आपल्या नवऱ्याला त्रास देऊन कोणतीही गोष्ट करायची नाही. कारण खूप काही बघतो की तुमच्या आनंदासाठी, तुमच्या समाधानासाठी किंवा तुम्हाला खुश ठेवण्यासाठी खूप काही गोष्टी करतात, पण त्यातून काय होतं की त्याच्यातून त्रास वाढतो आणि आपल्या डोक्यावर जे कर्ज आहे ते जास्त वाढत जातं. आणि कर्जाचा डोंगर कधी एवढा मोठा नसावा, जेवढी आपली ऐपत आहे तेवढंच आपण कर्ज पाणी करावं. काही काही वेळेस काय होतं, आपला इन्कम कमी असतो पण आपण ऑलरेडी एखादी वस्तू घेतलेली असते ई एम आयवरती, म्हणजे एक एक गोष्ट आपण कर्ज काढून घेतो पण पुन्हा दुसरी गोष्ट सुद्धा कर्ज काढून घेतो. त्यावेळी काय होतं, कर्जाचे हप्ते किंवा डोक्यावरील कर्ज असतं ते खूप प्रमाणात वाढत जातं. कधी कधी माणूस खूप फ्रस्ट्रेटेड होतो. त्यामुळे मला काय वाटतं की एक गोष्ट घेतली ती गोष्ट तुम्ही पूर्ण करा, नंतर दुस-, दुसऱ्या गोष्टीसाठी लोन मारा. असे बऱ्याच ताई आहेत की ज्यांचे मला मेसेज असतात की ताई घर घेतलंय, ताई गाडी घेतली आहे, ताई जागा घेतली आणि ह्या सगळ्याचे हप्ते चालू आहेत आणि आम्ही खूप फर्स्टेड आहे, म्हणजे कधी हे हप्ते फेडणार. पण तुम्ही घेतानाही विचार नाही केला का की ऑलरेडी आपण एक प्रॉपर्टी घेतली, ऑलरेडी एका प्रॉपर्टीचं आपल्याकडे लोन चालू आहे, अशामध्ये आपण दुसरा एखादा डोंगर किंवा खड्डा खणणं पण चुकीचं आहे. मग काही गोष्टी अशा पण असतात की आपण खूप उत्साहानं किंवा खूप काही दाखवण्यासाठी खूप काही गोष्टी करत असतो, पण त्या फेडताना पण समोरच्याला खूप त्रास होतो. जसं की माझे मिस्टर असतील, ते जॉब करतायत, ते नोकरी करतायत, तर त्यांच्यावरती माझं घर डिपेंड आहे. तर अशा वेळी बघा आपण आपल्या सुद्धा लाईफ पार्टनरचा विचार करावा लागतो आणि घरची लक्ष्मी टिकवून ठेवणं किंवा घरामध्ये लक्ष्मी मातेचं वास्तव्य असणं, अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद मिळणं, ह्यासाठी सुद्धा तुम्हाला गृहिणींना लक्ष्मी मातेची सेवा जास्तीत जास्त करावी लागेल. जसं की बघा मी माझ्या चॅनलवरती धनलक्ष्मी कुंचनची सेवा सांगितलेली आहे, तसंच महालक्ष्मी मातेचा मंत्र मी तुम्हाला सांगत असते. तसंच शुक्रवारी आणि मंगळवारी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन तुम्ही मराठीमध्ये श्रीसूक्त आहे ते म्हणून करू शकता किंवा तुम्ही लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चन करू शकता. तसंच विष्णू गायत्री मंत्र कमळगट्ट्याच्या माळेवरती म्हणायचं आहे. आठवड्यातनं एकदा कमळगट्ट्याच्या माळेला तुपामध्ये भिजत घालायचे आहे, स्वच्छ कपड्याने पुसायचे आणि त्याच्यावरती विष्णू गायत्री मंत्र रोज सकाळ संध्याकाळ एकशे आठ आठ वेळा म्हणायचा. तसंच महालक्ष्मी अष्टक म्हणा, महालक्ष्मी अष्टक म्हणत म्हणत लक्ष्मी मातेला सुगंधी फुलांची मंत्र पुष्पांजली वाहा. तसंच महालक्ष्मीला केसर प्रिय आहे, केसर वाहा. त्यांची प्रिय धन आहे, जसं की मी सेवा करते चॅनलवरती, ते धन तुम्ही सेवेमध्ये ठेवा, त्याला तुम्ही ऊर्जित करा मंत्र जप वगैरे करून. म्हणजे माता लक्ष्मी घरामध्ये राहावी यासाठी तुपाचा दिवा आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ एकतर लावायचा आहे. तसंच बघा अष्टलक्ष्मी दीपची मी सेवा सांगितलेली आहे, कारण ह्या सेवा स्वतः मी केलेल्या आहेत, मला त्याचा फरक रिझल्ट खूप चांगला भेटला म्हणून मी तुमच्यापर्यंत त्या पोहोचवल्या. तुम्ही अष्टलक्ष्मी दीपचं पूजन करणं म्हणजे आठ लक्ष्मीची पूजा करणं म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर त्या लक्ष्मींना बघा हळदी कुंकू लावून अलंकारित करायचं आहे, फुलांनी छान असं त्यांना अलंकारित करायचं, धूपदीप लावायचा. तसंच तुम्ही नैवेद्यामध्ये माता लक्ष्मीला प्रिय असणारी तांदळाची खीर बनवू शकता किंवा तुम्ही गूळ फुटाणे ठेवू शकता, मखाने ठेवू शकता. म्हणजे भरपूर काही तुम्ही नैवेद्याचे त्यांचे प्रिय व्यंजन आहे म्हणजे प्रिय त्यांचा भोग आहे तो दाखवू शकता आणि असा लक्ष्मी मातेचा तुम्ही आशीर्वाद नक्की प्राप्त करू शकता. तर आपल्या चॅनलवरती बघा लक्ष्मी मातेची सेवा पण सांगितली आहे, धनलक्ष्मी कुंचनची सेवा सुद्धा मी सांगितलेली आहे, ती प्रत्येक गृहिणीने करायची आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक अडचणी आहेत ते दूर करायचे आहेत. फक्त सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे आणि सेवा जी कराल ती मनोभावे करा, मनापासून करा. तर सर्वांना सर्वांनी सेवा करायची आहे. तुमचा अनुभव मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.